तळेगावमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. माणूस किती नीच आहे आणि कुठल्या थराला जाऊ शकतो अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पाहत्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रज्ञा तळेगाव MIDCमधील एका कंपनीत नोकरी करत होती. पतीच्या सांगण्यावरून तिने कामावर जाण्यास सुरुवात केली, पण कौशल याचा हाव वाढत होता. कौशल याने प्रज्ञाकडे तिचा वर्षभराचा पगार मागितला. दुचाकी घेण्यासाठी आईकडून पैसे घेऊन येण्याची मागणी केली. आईने जागा विकून पैसे प्रज्ञेच्या खात्यावर जमा केल्याचे कौशल याला समजताच त्याने त्या पैशासाठी तगादा लावला. प्रज्ञा हिने हा प्रकार तिच्या बहिणीला आणि आईला फोनवरून सांगितला. कौशल याचे मेडिकल दुकान आहे. प्रज्ञा रात्री कामावरून आल्यानंतर तो प्रज्ञाला मेडिकल दुकानातील काम सांगत असे. तसेच तिला उपाशी पोटी गार फरशीवर झोपवत असे. प्रज्ञेच्या आईने कौशल याच्या आईला हा प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांच्यात शाब्दिक वाद झाले. त्यावरून कौशल याने प्रज्ञासोबत भांडण केले. लग्नानंतर सुखी संसाराची स्वप्ने पाहिलेल्या प्रज्ञेच्या नशिबी हा छळ आल्याने तिने कंटाळून इंदोरी येथील इंद्रायणी नदीच्या पुलावरून उडी मारून आपले जीवन संपवले. खरोखरच दुर्दैव आहे. चांगल्या मुलांचं लग्न जमत नाही तर वाईट प्रवृत्तीची माणसे अशा घटनांना कारणीभूत ठरतात. अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.